आहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. युगे 28 विटवरी उभा, वामांगे रखमाई दिस दिव्य शोभा. पुंडलिका भेटे परब्रह्मा लेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लवा राईच्या वल्लवा पावे जिवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा करठे वनकटे, कासे पितांबर कस्तूर ललाटे. देव सुईच्या वल्ल क्षेत्र बाळा, सुवर्णाचे कमळे वनमाळा गळा. राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा. रुक्माई वल्लवा राईच्या वल्लवा पावे जिवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या गुरुवंडा येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते. टाका वैष्णवनाथ. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा. माई वल्लवा राईच्या वल्लवा पावे जिवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येते व साधू संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान जय करते. दर्शन हेळा मात्र त्या होय मुक्ती. केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे ओवाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा. रुक्माई वल्लवा राईच्या वल्लवा पावे जिवलगा. राणा नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनिजन योगी समाधी नै ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळू हरली भवचिंता. जय देव जय देव. सबाय भंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसे कळे नाही मात. पराई परतले तेथ कैसा हेत, जन्म मरणाचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळू हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त येऊन या उभा टाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला. प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता. आरती ओवाळू हरली भवचिंता. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, आरपले मन झाले उन्मन. मी तूपणाचे हरली भवचिंता. जय देव जय देव.
लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषकंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, तेथून या जल निर्मळ वाही जोजुळा. जय देव जय देव शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विभूतीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेळहाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा व स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझे अवचेत हलहल जे उठले, ते तो असुरपणे प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणी वरद सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रकुल टिळक रामदासा अंतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा वसत अकोळ गावी अवतरले संत, तेव्हा माता माय पातात आशीर्वाद बाळा देती प्रशीत. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आलसीद देव विठ्ठल बीर, कांदी कांबळ फेटा धोत पालनी प्रीती अपार. जय देव जय देव. आलसीद देव विठ्ठल बीर, श्री बाळू मामा आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कधी चुकेना अश्विन वारे, पांडुरंगा चरणी लीन या स्वारे, श्री महालक्ष्मी ज्योती बागिरे, गुरूंच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. वरुणा वर्ष विराम दुर्दुष्काळी, मेघांना मज्जाव भंडारा वेळी, नदी दुभंगून दिली वाटुली, राम रहीम तू श्री कृष्ण गवळे. जय देव जय देव जय बाळू मामा श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव.
पृथ्वी जन्मामी आधीपासून पेटील झाडे अंतीचा क्षण क्षण. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. उच्च नीच भेद भाव विसरा, मानवाची एक पंगत करा. बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्यम शिव सुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. आत्मा पुरुषेत्री समर सद्गुरु, माय बाप बंधू दया सागरू, पतित पावना करेगा भो पारो, विनवित पदा भरमा सुदवेरो. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्या पाहिन रूप त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायण हरि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमा हरे देव मामा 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 हरे हरे, हरे मामा हरे मामा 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 हरे हरे, हरे बाळूमा हरे देव मामा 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 हरे हरे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री अलसिन्ना नावाने चांगभले, श्री माणिकरायाच्या नावाने चांगभले, मरगुबाईच्या नावाने चांगभले. बोला बोला बाळूमाच्या शेमेंढ्याच्या नावाने चांगभले, तुर्बानाथाच्या नावाने चांगभले, ज्योतिबाच्या नावाने चांगभले, काळूबाईच्या नावाने चांगभले, भैरवनाथाच्या नावाने चांगभले. बोला बोला बाळूमाच्या राजा घोड्याच्या नावाने चांगभले. बोला बोला बाळूमाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने चांगभले. बोला बोला बाळूमाच्या नावाने चांगभले. जय बाळूमा, जय श्रीराम. सर्वांनी शांतता राखा. देवाला निवेद दाखवत आहेत.